स्वामी प्रत्येक वेळेला प्रत्येक भक्ताला असे उभे राहतात की संकटकाळी पहिला स्वामींचा धावा असतो.
जवळजवळ मी वर्षभर आता येते, मला बरं वाटलं, जरा प्रसन्न वाटतं इथे येऊन.
सकाळी आम्ही कामाला जातो, कामावरून लेट जरी झाला तरी आम्ही स्वामींसाठी, स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी येतो.
मी इकडे रिक्षा घेऊन आल्यानंतर स्वामी समर्थांच्या मठात येतो.
मी खूप अडचणीत होते, पण त्यावेळेस मी स्वामींकडे आले आणि स्वामींना माझं दुःख सांगितलं आणि काही दिवसातच माझं ते दुःख नाहीसं झालं.
स्वामींचं दर्शन घेतल्यावर खूप बरं वाटतं, खूप शांती मिळते आणि एकदा गुरुवार आला की असं वाटतं की कधी स्वामींच्या मठात जातोय, कधी त्यांचं दर्शन घेतोय.
खूप बरं वाटतं असं, म्हणजे काही प्रॉब्लेम आले की मग स्वामींचं नामस्मरण केलं की सगळे प्रॉब्लेम्स असतात ते व्यवस्थित दूर होऊन जातात सगळे आणि मन प्रसन्न होतं स्वामींच्या दरबारात आलं की.
आज आपण भेट देणार आहोत विक्रोळी कन्नमवार नगर येथील वटवृक्ष श्री स्वामी समर्थ या मठाला. हा मठ सेंट्रल रेल्वेच्या विक्रोळी पूर्वेस उतरून बस नंबर तीनशे सत्त्याण्णवने शेवटचा स्टॉप किंवा रिक्षाने कन्नमवार नगर येथे पोहोचतो. मोठ्या वटवृक्षाखाली हा स्वामींचा मठ आहे. या मठाचे वैशिष्ट्य आहे की स्वामींच्या आज्ञेने श्री गणेश शिंदे आणि स्वामी सेवकांनी मिळून या मठाची स्थापना केली आहे. यामुळे या मठामध्ये स्वामींचे वास्तव्य आहे.
विक्रोळीकरांना कुठेतरी एक स्वामींचं स्थान हवं होतं, कारण आपल्याला चेंबूरला जावं लागत होतं किंवा मुलुंडला म्हणा वगैरे बऱ्याच ठिकाणी आपल्याला जावं लागत होतं, पण विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये ही तशी काही सोय नव्हती. आणि अर्थातच आम्हा सगळ्या भक्तांची इच्छा जाणून स्वामींनी अर्थातच ही सुरुवात केली. अर्थातच तेव्हा जे काय होत होतं त्याची कल्पना नव्हती की आता एवढं काहीतरी होईल, पण स्वामींचा आशीर्वाद अनेकांना आहे. मला स्वतःला त्याचे खूप अनुभव आहेत.
श्री स्वामी समर्थ. मी निकिता गणेश शिंदे. माझ्या नवऱ्याने दोन हजार सहामध्ये सुरू केली स्थापना करायची. त्यांना स्वप्नामध्ये आलं की स्वामींचं इथे स्थापना करूया करून, तेव्हा त्यांनी सुरुवात केली. पहिलं आम्ही दिवा झाडाखाली फक्त दिवा लावायचं चालू केलं आणि त्यानंतर त्यांच्या ओळखीचे गुरु होते, त्यांच्याकडून आम्ही ही मूर्ती आणली आहे. पहिले तिकडे मठ होतं, ते ते झालं तर इकडे मूर्ती आम्ही आणली आणि सुरुवात केली सेवा करायची.
मठाची स्थापना म्हणाल तर श्री शिंदे गणेश शिंदेजी यांच्या साक्षात्कार झाल्याच्या नंतर ऑगस्ट दोन हजार सहाला त्यांनी इथे सुरुवात केली, स्थापना केली आणि त्याच्यानंतर भक्तगण वाढत गेली, श्रद्धा वाढत गेली, लोकांना काही चांगले अनुभव येत गेले आणि स्वामींचा आशीर्वाद इथे आहे, स्वामींचं अस्तित्व इथे आहे हे जाणवल्यामुळे लोकांनी इथे येणं जास्तीत जास्त सुरुवात केली. मठाची प्रचिती होत गेली, लोकांना भाविक वाढत गेले. हळूहळू आम्ही जसं जसं प्रगती करता येईल तशी प्रगती केलेली आहे.
वटवृक्ष स्वामी समर्थ मठात स्वामींच्या वास्तव्याने येथे आध्यात्मिक ऊर्जा मिळते. येणारा स्वामीभक्त हा स्वामी त्यांच्या सदैव पाठीशी असतात, त्यांना आलेल्या अडचणी स्वामी सोडवतात असे सांगतात.
स्वामींची कृपा अशी झालेली माझ्यावरती की मी अशा अशा मोठ्या मोठ्या प्रसंगामध्ये अडकलो होतो की माझ्या पत्नीवरती असं एक दुःख म्हणजे मोठं एक संकट आलं होतं. मी स्वामीजवळ विनवणी करत होतो की स्वामी राय हे तुम्हीच या मार्गातून बाहेर काढू शकता. कामवरती जाताना येताना ट्रेनमध्ये वगैरे मी असा विचार करत बसतो की मला काय सुचत नसेल ना की मी काय करू पुढे. असं मी स्वामीचे मनापासून मी केलं की स्वामी राय हे तुम्हीच फक्त माझ्या मार्गातून म्हणजे यातून अडचणीतून बाहेर काढू शकता. तारशील पण तूच आणि मारशील पण तूच. मी तुझ्या चरणाजवळ मी सगळे हे प्रश्न टाकलेले आहेत, त्या प्रश्नातून मला बाहेर काढ आणि मी मरेपर्यंत हे स्वामीची सेवा मी ही चरण कधी सोडणार नाही आहे. आणि दरवर्षीप्रमाणे मी आठवण दरवर्षीप्रमाणे नवीन वर्षाला सुरुवात होतानाच बरोबर पहिल्या आठवड्यामध्ये मी अक्कलकोट स्वामीची भेट घेतो घेतो भले किती अडचण जरी असली तरी पण स्वामीने भेटल्याशिवाय मी कुठेही प्रवास करत नाही, कारण स्वामी माझ्या पाठीशी आहे, माझ्या कुटुंबावरती पाठीशी आहेत. या स्वामींच्या ह्या सर्व आशीर्वादाने माझा घरादाराचा पूर्ण व्यवस्थित चाललेला आहे आणि अजूनपर्यंत स्वामी माझ्या पाठीशी आहेत.
मी इकडे आत्ताच आली आहे राहायला आणि मला एक अनुभव सांगायचा आहे की माझ्या भावाला ब्रेन ट्युमर झाला होता आणि मी स्वामींकडे एकच मागणं केलं की त्याचं ऑपरेशन चांगलं होऊ दे आणि स्वामींच्या आशीर्वादाने खूप आशीर्वाद झाला, माझ्यावरती प्रसन्न झाले आणि माझा भाऊ आज ब्रेन ट्युमरच्या ह्याच्यातून बाहेर पडला आणि आज तो चांगला आला आहे घरी. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांचं जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. पूर्ण ब्रह्मांड नायक आहे ते. माझ्या आयुष्यामध्ये आल्यापासून स्वामींनी मला म्हणजे काही कमी पडू दिले नाही. लग्नाचे पाच वर्ष झाले, मला मूलबाळ नव्हतं. मी त्यांच्याकडे नवस केला की ज्यावेळी माझ्या ओटी भराल तुम्ही त्यावेळी मी अक्कलकोटला पाय ठेवेल. मग त्यांनी तसं केलं. एका वर्षातच मला हे त्यांनी महाप्रसाद दिला त्यांनी. तसंच प्रत्येक संकटामध्ये ते माझ्या पाठीशी उभे राहतात. काही असेल एक हाक मारली की त्या क्षणी स्वामी तिथे उभे असतात. आणि गुरुवार झाले की पाय आपोआप वळतात त्यांच्या मठामध्ये. त्या सकाळ झाली की त्यांच्या ना नावानेच आमची सकाळ होते, रात्र पण त्यांच्या नावानेच आमची संपते. त्यामुळे ते आयुष्यामध्ये आहेत आणि कायमचे असेच राहावे. सगळ्या भक्तांवर त्यांचा हात आहे आणि तसाच कायमचा राहणार असंच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. कायम आमच्या सगळ्या पाठीशी उभे राहा असे.
स्वामींचं केल्यापासून मला एक दीड वर्षात मला चांगला अनुभव आला. स्वामींनी मला चांगली प्रचिती दिली. माझ्या घरात सुधारणा झाली. मी जॉबला, माझा जॉब सुटलेला, माझ्या पायावर मी आज लग्न जमवते आणि मी स्वतःच्या पायावर उभी राहिली. माझी मुलं पण चांगली शिकत आहेत, दोघंही, एक सायन्सला आहे, मोठा मुलगा पण डिग्रीला. म्हणजे थोड्या अडचणी येत होत्या त्या त्यांचे पैसे भरताना, फीचे पैसे भरताना ते पण व्यवस्थित कुठेतरी म्हणजे मार्गी लागत आहेत ती मुलं. आणि माझा नवरा पण आता कुठेतरी जॉब म्हणजे रिटायर होणार आहे, पण ते स्वामींवर श्रद्धा टाकली आहे, तेच मार्गी लावतील.
घर आम्हाला इथे भाड्याने मिळत नव्हतं. आम्ही बराच प्रयत्न करत होतो, शोधत होतो, पण एक दिवशी मी असा भंडारा होता, रांगेत उभी होते, तेव्हा मी माझ्या मनात अशी बोलत होते, अशी बघत होते या बिल्डिंगकडे आणि अशी बोलत होते, स्वामी इथेच मला घर मिळायला पाहिजे, भाड्याने तर भाड्याने पण इथेच भेटलं पाहिजे. अगर मी बाहेर जर कुठे गेले तरी मी ऑटो करून दर गुरुवारी इथे येणार आणि मला इथेच भेटलं पाहिजे. तर तसं अशी माझ्या मनात इच्छा होता होता चार सहा महिने की नाही होईना स्वतःहून समोरून आम्हाला असं विचारलं की तुम्हाला इथे रूम पाहिजे काय म्हणून, म्हणजे ही स्वामींची कृपा आहे.
माझ्या मिस्टरांचं रेल्वेमध्ये लायसन हरवलं. स्वामींना फक्त सांगितलं, स्वामी कोणाच्या पण हातात लागू दे, फक्त ते घरी पोच कर. स्वामींनी तिसऱ्या दिवशी घरी पोच केलं ते. एवढं स्वामींचा अनुभव आहे आणि स्वामी सगळ्यांच्या पाठीशी उभी राहतात. हाकेला कधी पण हाक मारले स्वामी असतात.
माझ्या मुलीचा थोडा प्रॉब्लेम होता, तो सॉल्व्ह झाला आहे. सगळं तर चांगलं चाललं आहे. म्हणजे आमचे थोडे प्रॉब्लेम्स होते, खूप पैशाचे वगैरे इश्यू होते, राहिली सगळी कामं होत नव्हती. ती आता स्वामींचं मी आली आहे स्वामी सेवेत, तर बऱ्यापैकी मला चांगले अनुभव आले आहेत त्याबद्दल.
माझ्या तब्येतीचे खूप प्रॉब्लेम चालू होते. कार्डिओ झाला, अस्थमा टाईप, सगळ्या टेस्ट झाल्या. पण जेव्हा जेव्हा मी स्वामींचं नाव घेतलं, सगळ्या टेस्ट माझ्या सगळ्या नॉर्मल आलेत. आणि आज होमिओपॅथिक औषध घेऊन माझे जे आजार म्हणजे हे हेल्थ चॅलेंजेस होते ते पूर्ण कमी झाले. आणि स्वामींचं नेहमी मी यूट्यूब चॅनल बघते, इंस्टाला बघते. ज्या ज्यावेळी मला अडथळा वाटला त्या त्यावेळी समोर स्वामींचे एक वचन येतं की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याचबरोबर स्वामी सांगतात की फक्त आपला तारक मंत्र आणि स्वामींचा मंत्र यामुळे मला जीवनामध्ये खूप आधार मिळतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवरया रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दारिली अगणित चर्या रे. लीला पासे बद्ध करुनिया तोडियले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवरया रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यमने पुशिले स्वामी सहारे, अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वरया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवरया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जाणसी मनिते सर्व समर्थ, विनवू किती भव भया रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवरया रे. अगाध महिमा तव चरणाचा, वर्णाया मती देया रे. वाचून पावन मनीन करण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणीन मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं गोपिकां मोहनं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
या मठात गुरुवारी संध्याकाळी भक्तांची गर्दी असते. येथील श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनाने भक्तांना आनंद आणि समाधान मिळते. स्वामी त्यांच्या इच्छाही पूर्ण करतात.
जय जय श्री स्वामी समर्थ.
मी स्वामींच्या मठात आल्यापासून मला एवढा आनंद होतो की म्हणजे न न आलं तर एकदम चुकल्या चुकल्यासारखं वाटते आणि स्वामींच्या दर्शन घेतल्यानंतर मन भरून येते आणि माझी काही जे दुःख हे असेल, अडचणी, हे स्वामींना फक्त मनातून मी प्रे करतो, म्हणजे उघडपणे करतो, मनातून प्रार्थना करतो. हे स्वामी माझे ऐकले होते आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण करतात. जय श्री स्वामी समर्थ.
मी इथे जेव्हापासून आली आहे, ओके, मला मला माझे जे आतमधनं जो आपल्याला इंटरनल कॉन्फिडन्स हवा असतो, जो आपल्याला आधार हवा असतो, तो मला इथे येऊन मिळत गेला. आणि अजून एक चांगली गोष्ट ह्या मठाची जी तुम्हाला मी सांगेन, आम्ही इथे येणारे खूप नवीन आहोत. नवीन इन the sense एक सात आठ आठवडे होत झा- झाले असतील येऊन आम्हाला. पण ह्या मठाची जी टीम आहे, ह्यांची जी ह्यांची जी लेडीजची जी टीम आहे मठाची, इथे एवढं फ्रेंडली वातावरण आहे ना की तुम्हाला असं परकं मानलं जात नाही. प्लस इथे तुम्ही कुठल्याही वेळेला तुमच्या येऊ शकता. The best part is that की इथे चावी ऑलवेज अवेलेबल असते. सो तुम्हाला कधीही असं नाही की तुम्ही आलात आणि दर्शन न घेता स्वामींचे निघून गेलात. मी तरी म्हणेन की प्रत्येकाने एकदा तरी यावं, तुम्ही बसा, जप करा, स्वामींशी बोला आणि मला तरी आत्मविश्वास आहे की नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर समोर येईल. श्री स्वामी समर्थ.
साई म्हणजे आई आणि स्वामी म्हणजे बाप. हा बाप अनेक वेळी काही न सांगता आपल्या मनातल्या गोष्टी पूर्ण करतो. स्वामीही काय मागत नसतात, प्रचलितपणाने आपल्याला सर्व काही देत असतात. मनभावे त्यांची सेवा करायची असते, एवढंच सांगू शकतो. पण ह्या मठामध्ये आल्यानंतर मला खूप बरं वाटलं. थोडंसं काही कोविड काळानंतर माझा जो जॉब होता तो गेला होता. ऐकून होतं की नामस्मरण केल्याने, त्यांची सेवा केल्याने बऱ्याच गोष्टी आपल्या ज्या निगेटिव्ह आहेत त्या पॉझिटिव्ह होतात. तर माझ्या आयुष्यामध्ये प्रत्यक्षात त्या घडल्या आणि खरोखर मी प्रामाणिकपणे सांगेन की ह्या जगात असं देव नाही बोलणारे भरपूर जण आहेत, पण मनापासून जर तुम्ही आणि सो निष्ठेने जर तुम्ही खरोखरच मनापासून जर अगदी तुम्ही स्वामीमध्ये लीन होऊन जर भक्ती केली आणि प्रामाणिकपणे कर्म चांगलं ठेवलं तर तुम्हा चांगले योग्य भोग जे आहेत ते तुमच्या नशिबी आणि तुमच्या कर्मही चांगले होतील आणि तुम्हाला रिझल्ट पण चांगला मिळेल. श्री स्वामी समर्थ.
स्वामीचं नाव तसं बऱ्याच दिवसातून मी ऐकलेलं पासून ऐकलंय आणि मी स्वतः इथे दहा वर्ष झाली राहते, पण जानेवारीपासून मी स्वतः अगदी वेद जुळून येतात तसे बंद आमचे ज- जानेवारी एक पासून जुळून आले, तेव्हापासून अगदी खंड न पडता मी दर गुरुवारी इथे येते. पण जी शांतता मिळते इथे आल्यावर ते खूप काही वेगळंच अलौकिकच आहे इथलं वातावरण.
गुरुवारी येते तेव्हा मी प्रत्येक वेळेला साडेसातची आरती अटेंड करतेच आणि आरतीमधले जे बोल असतात ते प्रत्येक वेळी आपल्या मनाला इतकी पॉझिटिव्हिटी देतात, त्यानेच त्या वीकची पूर्ण एनर्जी मिळते असं मला वाटतं. त्यामुळे मी जेवढा जेव्हा जेव्हा मला शक्य असतं तेव्हा दर गुरुवारी इथे येते, स्वामींचं दर्शन घेते आणि त्यामुळे जे काही माझ्या आयुष्यामध्ये मी आजकाल करते त्यामध्ये त्यांचा मला पाठिंबा मिळतो असं मला वाटतं.
दीड वर्षापासून दर गुरुवारी प्रयत्न करते स्वामींच्या मठात यायचा. अनेक अनुभव आहेत पाठीशी स्वामींचे, जे शब्दात वर्णन नाही करता येणार. अनेक वेळेला स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपाने पाठीशी उभे राहिलेले आहेत नेहमीच.
सेवा करत असते, त्याचं फळ मिळतं कुठे ना कुठे, विशेष काही करावं लागत नाही. ह्या मंदिरात गुरुवार रविवार जसा वेळ जमतो तसं येते. मंदिरात आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. काही मागायची इच्छा स्वामींकडे होत नाही, ते ॲटोमॅटिक मिळून जाते, ती इच्छा पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ.
वटवृक्ष स्वामी समर्थ मठामध्ये विशेष करून स्वामी सेवा आणि स्वामींच्या दर्शनासाठी महिलांचे प्रमाण जास्त होते. येथे सर्व महिला स्वामींच्या या मठात आनंदात, उत्साहात सेवा करीत होत्या.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामींकडे आल्यापासून पूर्ण मनशांती मिळते आणि माझ्या घरामध्ये आणि मुलामध्ये खूप सुधारणा झालेल्या दिसत आहेत. त्यामुळे मी स्वामींना त्यापासून खूप मानायला लागलेली आहे.
स्वामींचं म्हणजे बोलायला गेलं तर खूप सत्व आहे. म्हणजे जसं की मी जेव्हापासून त्यांच्या मठामध्ये यायला लागले तेव्हापासून मला खूप म्हणजे खूप चमत्कार त्यांचे जाणवले. म्हणजे आयुष्यात असं काहीतरी मार्ग भेटला मला की म्हणजे त्या मार्गाने मी चाल आता सध्या चालते, पण होते हळूहळू सर्व व्यवस्थितच.
स्वामीने मला एवढं काय दिलं आहे ना की मी तुम्हाला शब्दात काही सांगू शकत नाही. लिहायला गेल्यावरती समुद्रा एवढी मला शाई लागेल तरी पण संपणार नाही. पण स्वामींनी मला एवढं दिलं आहे ना की तुम्हाला मी काय सांगू. अक्षरशः मी एकदम कर्जामध्ये डुबलेली होते, पण स्वामीने मला पूर्ण हे केलं. मी एवढंच बोलू शकते, बाकी नाही काही सांगू शकत.
मला स्वामींच्या इकडे चांगलाच अनुभव आहे. माझ्या डिलेव्हरीपासूनचा जो आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो माझा खूप सुखद झाला. म्हणजे मी कधी स्वामींचं नाव घेतलं तर स्वामी माझ्या पाठीशी कधी राहिले नाही असं झालंच नाही. स्वामी माझ्या प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आणि प्रत्येक वेळेला मला मार्गदर्शन करत आले. मला स्वप्नातही ते त्यांचा अनुभव जाणवत असतात की नाही बाळ, तू असं कर, तसं कर. म्हणून मी स्वामी ज्या दिशेने मला दाखवत असतात त्या दिशेने मी जात असते.
या मठामध्ये विशेष करून स्वामी प्रगट दिन, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, स्वामी पुण्यतिथी असे अनेक सण हे मोठ्या उत्साहात, आनंदात आणि स्वामी भक्त मिळून मिसळून साजरे करतात. यावेळी विविध कार्यक्रम, भजन, कीर्तन, नामस्मरण, महाआरती, भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या वटवृक्ष स्वामी समर्थ मठामध्ये स्वामी भक्तही मोठ्या संख्येने स्वामींच्या दर्शनासाठी येतात.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.